दोंडाईचा येथील दादासाहेब रावल हायस्कूलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या ग्रंथोत्सवाचा शुभारंभ शनिवार जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात आले. सुरुवातीला ग्रंथदिंडी काढण्यात आली. त्यात विविध शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमास खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पाचव्या अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सुभाष भामरे, उद्योगपती सरकारसाहेब रावल, माजी नगराध्यक्षा नयन कुंवर रावल, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके, अपर तहसीलदार संभाजी पटेल, जिल्हा ग्रंथालय अधिकारी जगदीश पाटील, खानदेश साहित्य संघाचे अध्यक्ष डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर संजीव गिरासे, ज्येष्ठ शाहीर लोककलावंत श्रावण वाणी आदी उपस्थित होते. यावेळी ग्रंथोत्सवाच्या सुरुवातीला प्रथम दिंडी काढून दिंडी राणीमा साहेब मनोबादेवी राऊळ गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज दोंडाईचा येथे माजी नगराध्यक्ष नयनकुमार रावल यांच्या हस्ते तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी विविध मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. यात शिरपूर येथील जयराज राजपूत यांच्या हस्ते देखील सत्कार करण्यात आला.